साक्षाळ पिंपरी ते नारायणगड जुना रस्ता झाला खुला, शेतकरी आणि भाविकांनी तहसीलदार शेळके यांचे मानले आभार. अनेक वर्षापासूनचा प्रश्न मिटल्याने बळीराजा सुखावला. रस्ता खुला केल्याबद्दल गावचे सरपंच सौरभ नलावडे यांनी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन व तहसीलदार चंद्रकांत शेळके यांचे गावच्या वतीने आभार मानले. सदरचा रस्ता खुला केल्यामुळे या रस्त्याने सुमारे 500 शेतकऱ्यांची ये जा करण्याचा मार्ग खुला झाला आहे. हा रस्ता बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची शेतीविषयक कामे तसेच शेतात खते, बी बियाणे, अवजारे, जनावरे, महिला, पुरुष यांना पूर्वी 3 किलोमीटर दुरून जावे लागत होते. रस्ता खुला झाल्यामुळे हे अंतर वाचणार आहे व परिश्रम वाचणार आहेत. हा रस्ता खुला करतेवेळी गावातील अनेक शेतकरी उपस्थित होते. त्यांनी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांचे जागेवर येऊन गेली 4 वर्षे बंद असलेला रस्ता खुला केल्याबद्दल महसूल प्रशासनाचे आभार मानले.